नमस्कार, मी गणेश निळकंठ पाटील. इथून येणारे भरणीचे डंफर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ब्रिजवरून येत आहेत आणि हा ब्रिज इथून पडायला आलेला आहे. कशा प्रकारे त्यांच्या सलिया आणि जॉईंट हा निघत आलेला आहे. वारंवार याच्या तक्रारी तहसीलदार, कलेक्टर, पोलीस कमिशनर, महापालिका, वन विभाग अनेक लोकांना तक्रारी देऊनही बेकायदेशीर चाललेला भराव महापालिकेचा आणि म्युन्सिपाल्टीचा जो डम्पिंग भर भराव आहे तो खाडीपात्रामध्ये टाकून ही लोकं अक्षरशः पूर्ण खाडी बुजवायला घेतलेली आहे आणि एवढ्या लोडिंग गाड्या या ब्रिजवरून ये जा केल्याने ब्रिजच्या सलिया सर्व तुटून माल मटेरियल बाहेर आलेला आहे आणि केव्हाही अपघात होऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते आणि आम्हाला शेतकऱ्यांना जाण्या येण्याचा हा एकच मार्ग आहे आमच्या शेतावरती आणि तेही या लोकांनी कंपाऊंड मारून मुक्ता बिल्डर जो प्रवीण सखाराम पाटील जो इथे जागा जमिनी लोकांच्या हडपण्याच्या चोरीच्या प्रकार करतो, अशी लोकं इथे कार्यरत असून यांना करणारे अधिकारी सहकार्य जे करत आहेत त्या अधिकाऱ्यांचा पण या ब्रिजला जर काय कमी जास्त झालं तर त्या अधिकाऱ्यांनी जे काय बिल्डरच्याकडून घेतलेला आम्हा पैसा आहे आणि याच्यामध्ये असलेले एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे या लोकांचा जो काय याच्यामध्ये पार्टनरशिप आहे आणि अशा लोकांना देऊन गाववाल्यांच्या जमिनी हडपण्याची जी काय कामं चाललेली आहेत त्याच्यामध्ये ब्रिज, लोकांची घरं, जागा, शेतकऱ्यांच्या मालकीच्या जागा, सातबाऱ्याच्या जागा अशा लुटण्याची जी कामं चालू आहेत या सरकारची, तर ही लवकरात लवकर थांबवण्यात यावी. सरकार आहे म्हणून कोणी अधिकारी आमचे शेतकऱ्यांच्या कंप्लेंटी घेत नसून अनेक वेळा या ब्रिजबद्दल धोकादायक स्थितीमध्ये असताना तक्रार देऊनही कोणतीही तक्रार घेतली जात नाही. धोकादायक ब्रिज झाल्यानंतरही अनेक तक्रारी कलेक्टर, कमिशनर यांना दिल्यानंतरही त्यांना जे काय मोबदला भेटतोय या जागेमध्ये हजारो करोड रुपयाचा प्रोजेक्ट असल्याने याच्यामध्ये स्थानिक मंत्री आणि अशी लोकं इन्व्हॉल्व असल्यामुळे अधिकारी पण बेधडक अशा कामांना सहकार्य करत आहेत. पण हायकोर्टात नाही झालं तर सुप्रीम कोर्टात, सुप्रीम कोर्टातून आणून या लोकांच्या घरामध्ये इथून गेलेला पैसा यांच्या चड्डी बनियांमधून बाहेर काढणार आणि त्याच्याशिवाय गप्प बसणार नाही. आज ही लोकं अधिकारी बेधडक अशा बेकायदेशीर कामांना सहकार्य करत आहेत, बिल्डरला सहकार्य करत आहेत. हा प्रोजेक्ट यांचा काही कंप्लीट होणार नाही. गरिबांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी हडपणारे हे दलाल भडवे आणि त्यांना हा सहकार्य करणारे हे अधिकारी यांना आज वाटत असेल की त्यांच्याकडे ताकद आहे, पैसा आहे, आम्ही जे करू तो कायदा. आज आपण ब्रिजवर उभा आहे, ब्रिज जागोजागी फाटलेला आहे आणि लवकरात लवकर पडणार आहे. आणि हा ब्रिज जर पडला तर सर्व सर्व जबाबदारी उमेश पाटील तहसीलदार, मंडल अधिकारी सपना चौरे आणि मुंब्रा पोलीस स्टेशनचा सिनियर अनिल शिंदे या लोकांची असणार. कारण हे स्थानिक लेवलवरती या लोकांना तक्रारी देऊन आणि वन विभागाची माणसं इथे कांदलवन विभाग म्हणून बोर्ड लावलेला आहे, इथे असताना पण इथे मँग्रोव्हवर आणि कांदलवनावर आणि आपल्या ह्याच्यावरती भराव टाकण्यात येत आहे आणि कोणत्याही प्रकारची यांच्यावरती कारवाई न करताना फक्त पैसा मोजत बसल्यात अधिकारी आणि त्यांची माणसं आणि हे ठेवून फक्त पैशाचा व्यवहार चाललेला आहे. गणेश पाटील, मुंब्रा दिवा.